हाय हॅलो फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळी आता 6:30 वाजलेले आहेत. तर महादेवाच्या मंदिराला आम्ही चाललेलो आहे. ही पुढची आंटी दिसते आणि मी व्हिडिओ काढते, त्यामुळं माझा चेहरा काय सध्याला दिसत नाही. तर सकाळी मी 5ला उठलेली, सगळं आवरलं घरातलं, देवपूजा वगैरे केली आणि नंतर गेलो देवाला. आदल्या दिवशीच मला सांगितलेले आंटीनं की सकाळी आपण जाऊया, कार्तिक महिन्यातला तिसरा सोमवार आहे. कारण पहिला सगळी काय करतात इकडचे लोक, जर सोमवारी काय जाणं होत नाही आपल्याला, मग म्हणले आज तिसऱ्या सोमवारी जाऊया. तर म्हणलं चल, तर चला बरं ठीक आहे. तर देवाला गेलो, तिथं स्वच्छ पाय वगैरे धुतले आणि बघा इथं आम्ही आता पूजा करायला घेतले. तर पहिल्यांदा मी काय केलं, स्वच्छ जागा धुवून घेतलेली होती आणि सॉरी स्वच्छ पाणी वगैरे ओतलं आणि स्वच्छ जागा वगैरे धुवून घेतली. नंतर त्याच्यावर रांगोळी काढली. रांगोळी काढली म्हणजे कशाची आहे ती पिंडी, तर तांदळाची, तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. कारण म्हणजे मला काही एवढं माहीत नाही, पण मला म्हटले की तांदळाचीच रांगोळी काढायला लागते. तर म्हटलं ठीक आहे. मग मला काय झालं नाही रात्री मिक्सरमध्ये बारीक करायचं, तर चल म्हणली राहू दे, मी केले बारीक. तर तिनंच आणलेलं बरं का तांदूळ बारीक करून, त्याचीच रांगोळी काढलेली आणि त्याच्यावर सेम म्हणजे स्टार आकार काढलेली. एवढी काय दिसत नाही आहे तुम्हाला, कारण मी बाटलीला मोबाईल लावलेला आहे, त्यामुळे एवढं क्लिअर नाही दिसत. आणि मग स्टारची काढलेली, त्याच्यावरती त्याच आकाराने हळद आणि कुंकू त्या पद्धतीने रांगोळी काढायची. त्यानंतर बघा ही हळदीचं मी तर म्हणते तिला पिंड आहे, तर ती म्हणली नाही याला गौरी म्हणते. बरं ठीक आहे म्हटलं. तर ती मला सांगत होती कशी करायची काय करायची, म्हणजे थोडं थोडं पाणी वतायचं आणि पिंड बनवायची म्हणली. आणि त्याच्यावर म्हणली हळदी कुंकू वाहायचं. म्हणून मग ती जशी करत म्हणजे मला काही एवढं माहीत नाही कसं करायचं. तर ती गेल्या वर्षी मी केलेली, पण ह्या वर्षी कसं मराठीवाल्यासोबत केलेली पूजा, ह्यावेळी तेलुगुवाले आंटी आहे ती मला सांगत होती, कारण त्यांच्या पद्धतीनेच मी पण केली. ती कशी करते बघून मला सांगत होती. गेल्या वर्षी काय मला एवढं समजत नव्हती भाषा, पण ह्या वर्षी बऱ्यापैकी समजते. तर मग म्हणली त्या गौरीला हळदी कुंकू लावून मग फुल वाहा, दक्षिणा ठेवायची म्हणली. मग चिल्लर म्हणलं बघत होती यात आहे का नाही म्हणलं, तर घावले शेवटी 5 रुपये. तर 2 पाने घ्यायची, त्याच्यावर म्हणली शिक्का ठेवायचा. पुन्हा तामलपत्र म्हणजे आपण इकडं तामलपत्र म्हणते ती, तर 2 पानं घ्यायची, त्याच्यावर केळ एक ठेवायचं, बडीशेप आणि एक 5 रुपये, म्हणजे 1 रुपये असला तर चालेल म्हणली, 5 रुपये ती गौरी शेजारी ठेवायचं, तामलपत्र म्हणते त्याला. आणि ती जशी जशी सांगत होती तशी तशी मी करत होती. आता ती गौरीपाशी ठेवायचं आहे का तर मी आता बघा पुढचं दाखवते, तरी पण मी ट्राय करून बघा मी कशी पूजा केली. तर आणि आता दिवा लावायचा आहे. पलीकडे दिसत असेल बघा दिवा वगैरे लावला. ह्या डब्यात मी रात्रीच वात वात आणलेली होती पूर्ण, म्हणजे त्यात वाती काही मी मोजल्या नव्हत्या बरं का, भरपूर होत्या वाती. रात्रीच मी तेलात ती भिजवून ठेवलेले का तर पटकन लागत नाही ना म्हणून. आणि त्या डब्यात बघा काय, आणि दुसऱ्या डब्यामध्ये मी तेल आणलेलं आहे. ती रात का ती बघा पूर्ण वात्याचा बंडलच आहे. आणि जे पंत्या आहेत ना त्या इथल्याच आहेत, कारण इथंच असते ते, एका जागी भरपूर ठेवलेल्या असते त्या. आणि मग तिथल्याच घेतल्या 2 पंत्या. आणि मग ती वात मी रात्री तेलात भिजवून ठेवलेली आहे, म्हणजे पटकन लागते. तिने मला रात्री सांगितले की तेल वगैरे त्यात ओतून ठेवू, नाही तर लागत नाही. तर म्हटलं ठीक आहे. आणि तूपसुद्धा आणलेलं होतं गाईचं. तर ती म्हणली त्याच्यावर थोडंसं तूप पण ओतायचं असतंय, तर ठीक आहे म्हणलं. आणि बघा आता मी आवळा घेते, त्याच्यावर वात लावते. आवळ्याचा सुद्धा दिवा लावायचा आहे त्याच्यावर, त्याच्या शेजारीच. जशी जशी ती करेल तसंच बघा मी करते, बघत राहावा तुम्ही. कार्तिक महिन्यात इकडं कशी पूजा करते ती. आता दिवा लावून घेते.
आता बघा अक्षता व्हायच्या त्यासाठी त्या तांदळामध्ये हळद टाकून आणलेलं आहे, कारण इकडं हळद टाकल्याशिवाय तांदळात कोणाच्या डोक्यावरती अक्षताच टाकतच नाही. आपण गावाकडं कसं लग्नाच्या टायमाला हळदी कुंकू टाकून मिक्स करतो, तशा पद्धतीने इकडे अशी पद्धत आहे की हळद टाकल्याशिवाय अक्षताच टाकायच्या नाही त्या डोक्यावरती. म्हणजे कोणाच्याही असो, आपण बड्डे केल्यावर, लग्न केल्यावर मग अशा पद्धतीने टाकते. हे बघा मी गाईचं पण तूप घेतलेलं आहे. म्हणजे त्यांनी त्या अक्कानंच आणलंय बरं का रात्रीचं, कारण म्हटली काय काय आणते, मग मी म्हणलं पैसे देते तुला, काय आणायचं ते आणलं, मला काय काय आणायचं काय माहीत नाही. आणि तीच घेऊन आली सामान. मग म्हणली आता अक्षता वाहा, त्या पिंड केले ना त्याच्यावरती म्हणली अक्षता अक्षता पण टाकायच्या आणि नमस्कार करा. भरपूर गर्दी होती बरं का, फक्त आमच्या दोघींचंच दिसतंय, पण भरपूर सकाळ संध्याकाळ भरपूर लोक महादेवाच्या मंदिरात, कारण इकडं कार्तिक स्वामीला खूप मानतात लोक. म्हणजे कसं असतंय, काळा ड्रेस घालते ती पूर्ण महिना, सकाळी उठली की लोक देवाला जातात आणि कसं बायकांचं म्हणजे आंघोळ केल्यावरच खाते, कारण संडासवर म्हणजे खूप पाळणूक असते कार्तिक महिन्यात. कोण कोण स्वामी बनतात ना, आणि नंतर मग पूर्ण एक महिना असतेच. पुन्हा भवानीच पण असते, लाल कलरचा ड्रेस घालायचा पूर्ण महिना. गेल्या वर्षी, गेल्या का पडल्या वर्षी माझ्या भावानं पण केलेलं होतं बघा, स्वामी झालेला होता तो पण. तो पण सकाळी लवकर उठायचा, 4ला 5ला उठायचा, आंघोळ वगैरे करायचा, पूजा वगैरे करायचा. आणि आंघोळ केल्याशिवाय त्यासनी स्वयंपाक चालत नाही, म्हणजे खूप जपावं लागतं, खूप पाळणूक असते. या वर्षी धनुचा काला उठलेला, धनश्री म्हणते मम्मी मला स्वामी बनायचं, स्वामी बनायचं आहे. मग धनुला म्हटलं अरे बाळा आपल्याला अजून कळत नाही, म्हणजे तिला एवढं समजत नाही ना, मग उठायला लागतं, देवाला जायला लागतं, मग सगळं आपल्यालाच करावं लागणार ना. बरं म्हणलं बघू, जेव्हा तिला सगळं समजेल तेव्हा तिची इच्छा असली तर मग करू शकतो ना आपण, कारण कसं तिच्यासोबत कोणतर पाहिजे ना, म्हणजे ज्यांना माहिती आहे कसं काय करायचं.
त्यासाठी मी तिला इग्नोरच केलं. तर बघू शकता इकडं कशी करते ही सासू सून आहेत बघा, इतक्या छान राहते त्या, खरंच खूप छान राहते त्या. आपल्या गावाकडं सारखं सासू सुनाच किरकिर असतेच बघा, पण ह्या दोघी सासून इतक्या छान राहते त्या, एकामेकीचं घाससुद्धा म्हणजे खात नाहीत एकामेकीला सोडून. तर चला बघूया आपल्या पूजा वगैरे झाली. आता अगरबत्ती वगैरे लावून घेते बघा, पलीकडे दिसते त्या बायका. पूर्ण असं शेड आहे, त्यात पूर्ण सगळ्या बायका बघितलं बघल तिकडं पूजाच करते ती, बघल तिकडं पूजाच मांडलेली आहे. आणि म्हणजे जिथं तिथं त्यांनी पूजा मांडलेलीच आहे, दिवा लावलेलाच आहे. ह्या दोघींचं बघा एकीकडं बोलणं चाललेलं आहे. सासूबाई सांगते त्या सुनबाईला असं कर तसं कर. आणि आम्ही इकडं पूजा करायच्या अगोदर ती आहेत ना, म्हणजे शैलेश अक्काची सासूबाई, त्यांनी मग ब्राह्मणाला दानधर्म वगैरे केला, म्हणजे केळे 1 डझन, तांदूळ 1 किलोभर आणि अजून काय काय तिनं घेतलं बरं का, आणि ब्राह्मणाला देऊन आली. आणि मग पूजा वगैरे केली. घरी मला यायला किती वाजले बघा, 7:30 तर वाजलेच, 7:30 7:45 वाजले. घरी आल्यावर मग पुन्हा अनुचा गोंधळ उठला, मम्मी तू कुणीकडे गेलती सकाळ सकाळी उठून? म्हणलं बाळा देवाला जाऊन आले. तर चला बाय बाय. माझा व्हिडिओ कसा वाटला? बाय.